हम्म?
टिक टिक.
हम्म.
कशी
हम्म.
परत नाही.
काय झालं? हळू खेळ ना मग. निघलं का? पाणी प्यायचं का?
मैचा.
मग सावकाश खेळ, सावकाश खेळ. झोपायचं का आता?
नाही.
कसं शिकवलं मी तुला खेळायला? पळायचं नाही नुसतं बाबू, एका जागेवर उभं राहायचं. हळू खेळा, डायनिंग टेबलची काच लागेल. एवढा दम लागलाय तरी पण चाललंय खेळणं. चल जाऊया झोपायला आता. जायचं?
नाही नाही.
अजून खेळायचं?
आ, अजून खेळायचं नाही. Let's go. Cat.
हम्म, छान. आता कशी किक मारले तसं कर.
फुटबॉल कसा खेळतात हाताने असं. इकडे आण, मी दाखवते तुला कसं खेळायचं. आण माझ्याकडे बॉल, चल. दमशील बाळा तू, बास बास आता.
नाही नाही नाही, पाचलाय मला.
उद्या खेळू ना आता. हम्म.
उद्या नको आज.
खेळून खेळून त्याला गरम होतो म्हणून मग त्याला स्लीवलेस कपडे घातले, नाहीतर पूर्ण स्वेटर वगैरे घातलं ना मग खूप घामाने ओला ओला होऊन जातो. दमला ना? तसं नको करू, काच पडेल. बास आता, बास. चल
नाही नाही नाही,
चल ना आता.
दमलो आता.
दमला?
दमलो.
मग बस जरा वेळ आराम कर जरा. चल झोपायला जाऊ आता. चल लवकर, उद्या स्कूल आहे, परत लवकर उठायचं ना आपल्याला. हं?
पडली पडली.
पाणी पाहिजे? जा घेऊन ये बॉटल मग.
मागच बॉल केलं ना, ताप आलाय.
ताप आला तुला? आणली का बॉटल? चल लवकर ये, चल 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 चल. सकाळपासून असंच चाललंय, खेळणं मस्ती करणं, तरी पण काय पिल्लू दमे ना. इकडे बाबू चल. आला का? पिला पाणी?
इथे ठेवायचं.
दे माझ्याकडे ठेव.
खाली इथं.
चटयातून काय करतो खाली?
तू खाली झोप आणि आपण खाली झोपायचं.
म्हणजे इकडं झोपायचं तुला हॉलमध्ये?
हा, हॉलमध्ये हॉलमध्ये झोपायचं मला.
तू काय काय जेवला रे आज?
भाजी, चपाती भाजी, भाकर भाजी,
अजून? हां, भाकरी आणि भाजी खाल्ली ना?
ती
अजून कसली भा काय खाल्लं अजून?
वरण
अजून?
तर आणि आणि भाजी भाकरी भात.
चला आता बॉल ठेवून द्या, आता दमलास ना तू?
हा, आम्ही बॉल ठेवून देणार. इकडे नाही झोपायचं आपल्याला. ऐ, चटई घे गाई.
काय करायचं चटई घेऊन?
मला झोपायची इथंच. तू तू माझ्या जवळ झोप खाली.
हम्म. बरं.
आम्ही इकडे झोपायचं आता. हे बघ, नऊ वाजले, सात वाजले आहेत का? अकरा. झोपायला जायचंय.
नक्की किती वाजले? नऊ वाजले, सात वाजले का अकरा वाजले?
नऊ वाजले आता. हे बघ, लोक कसं करतोय वाच बाय का. नऊ वाजले आता. झोपून घ्यायचं, सकाळी उठायचं, स्कूलला जायचं. हा, झोपून घे. चटई आण ग, ग चटई आण.
जा घेऊन येतो.
अर्थ चटई आणायची.
कुठं गेला रे चटई आणायला? गॅलरीत होती का चटई तुझी?
टाकून घ्यायचं. ए रे, खाली आणलं.
अरे देवा, कशाला आणली ही खेळणी घरात आता?
काय
आधीच उशीर झालाय झोपायला. सगळी टाक बाहेर गॅलरीत खेळणी. चल, चटई आणायला गेला, गॅलरीत होती चटई. स्वतः डोर ओपन केलंय, गॅलरीत गेला, चटई ओढून आणली. चटईवरती खेळणी होती, चटईसोबत खेळणी पण घरात घेऊन आला.
आपापली ती.
हम्म. नीट बस बाळा, पायाला कळ लागल. ती राहू दे, बाहेरची राहू दे खेळणी, मी भरते उद्या. ही टाक बाहेर.
हा.
घरात एक पण खेळणी ठेवत नाही विहान. खेळणी खेळायची असेल तर गॅलरीतच जातो खेळणी खेळायला. घरात कुठं तुम्हाला एक पण खेळणी दिसणार नाही. त्याला सवय लागली गॅलरीतच खेळणी खेळायची. घरात एक जरी गाडी असली तरी तो गॅलरीत नेऊन ठेवतो.
आता रात्र झाली माहिती का?
हो, रात्र झाली, आवरा लवकर आणि चला झोपायला आता. तू पूर्ण
सगळे झोपले बघ, झोपले.
हो चल लवकर आता, जर्किंग पण काढून ठेवले. चल, थंडी वाजेल गॅलरीत, थंड हवा आहे, चल लवकर.
आ थंडा होईल. झोपून घे पटापट पटापट, झोपून घे. सगळे लोक बसले, झोपले सगळे लोक. लाईट बंद करायची. बेडरूम मध्ये नाही झोपायचं, बेडरूम मध्ये नाही झोपायचं ना ग.
हम्म, चल चल लवकर. बेडरूम मध्येच झोपायचं, इथेच झोपायचं बेडरूम मध्ये, थंडी नाही वाजत.
आ बेडरूम मध्ये नाही आहे,
हॉलमध्ये थंडी वाजते बाळा,
हॉलमध्ये नाही वाजी.
वाजते.
इकडे वाजते थंडी. हॉलमध्ये बसायचे, हॉलमध्ये जायचं आपल्याला. हॉलमध्ये हॉलमध्ये बॉल ठेवून दिलाय. बॉल नाही कडे घेऊन जाईल बॉल.
इकडं खेळणी खेळत होता.
तुम्ही झोपा,
हो
झोपले तुम्ही.
हो. कुठं गेला बाळा तू? हा गेला.
जायचं म्हणून नाही. तू कर, तू का तू
तू कधी शिकणार? काढ झटक ना आधी, झटक. उठ बरं, उठ. तू त्याच्यावर नको बसू, उठ उठ.
म्हणून नाही, म्हणून नाही काढता
येते येते येते, नीट कर, झटक ती. हं, झटक झटक झटक.
म्हणून नाही टाकते.
उचल ना. इकडून इकडून खालून पकड, इकडून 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 पकड.
तू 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 हे तर
आली का? अरे वा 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 वा.
इकडे ठेवायची,
हम्म.
इकडे झोपायचं. ए आता गोदडी आण ग, गोदडी आण.
गोधडी टाकायची त्याच्यावर.
हा गोदडी सगळं टाकायचं. गोदडी मला नाही येते.
येते येते, जा.
मी नाही, मला नाही, मला नाही काढता येते,
आहे ना तिथं वरतीच आहे, जा घेऊन ये, सतरंजी घेऊन ये जा.
मला नाही उघडता येते.
जा.
नाही तर तू
इथे तसं नाही उघडायचं. हम्म हम्म. तिकडून तिकडून कुठं उघडायला चालला?
अजून अजून घे.
हम्म. हम्म, बस आता चला.
शिकून
ब्लँकेट आहे, ब्लँकेट आहे वरती. हम्म. हम्म.
अजून गोदड घे ना.
गोधडी नको, बाद झालं तेवढं आपल्या दोघांना. चल.
झोपायचं आता अकरा वाजले, सगळे लोक झोपले. झोपलं नाही ना मग वांग्या बाबा येतो. अतर तू रे, अतर ग.
तू अंतर ना.
तू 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 घे आणि तू तू घे ग. चल चल.
हम्म?
आटरू आटरू.
दोघे अंथरायचं का?
हा बरं.
बर, तू तिकडून पकडतो का? ओके. हम्म.
टाक.
ओके.
असं नाही आटवायचं. अतर ग.
तुला नाही येत का?
नाही येत मला.
का रे?
असं आटरायचं आणि इकडून आतर घे, इकडून आतर ग.
तू कर ना बाळा नीट. तू कधी शिकणार? हम्म? हम्म. करा. Good boy. थांब, आपण आता सरळ करू. हा. वाव, किती छान टाकलं रे बाबूने माझ्या. ती नको घेऊ, ती नको घेऊ. बेडरूम मधली आणि उशी जा.
नाही, बेडरूम मध्ये लागती. बेडरूम मध्ये याच्यात कापूस आहे ना, कापूस याच्यात.
बेड
बेडरूम मध्ये जड असते ही उशी, ती उशी जड असते.
अरे ती उशी उलट सॉफ्ट आहे बेडरूम मधली. हिने मान दुखेल तुझी.
नाही नाही, ही नाही,
मला नको बाबा ही उशी, मला बेडरूम मधली पाहिजे.
ही पाहिजे. नाही नाही नाही.
ओके, आता ब्लँकेट राहिलं ना.
ब्लँकेट ब्लँकेट घेऊ का? बरोबर, थांब. ठेव. बेडरूम मध्ये भूता बाबा येतो. धर धर ग धर.
तू तू घे ना.
मी नाही येत.
नको नको, चल तू घे.
तू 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 कर, तू धर.
हं.
माझ्या कोण आहे?
चल आपण दोघं पण पकडू. हा.
चल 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 पुढे चल अजून चल.
हं.
बाबा नाही गुंत. चल इकडे टाक टाक.
हम्म.
अच्छा, ते हे तर आपल्याला आपल्याला अंगावर घ्यायचे हे तर.
हा करा ना, लाईट बंद करा ना आता झोपताना. लाईट बंद करायची असते ना.
हम्म.
मग
करतो ते.
करतो बडा कर का.
हम्म. फॅन पण बंद कर. चला आता आमचं पिल्लू आणि आम्ही झोपणार. Good night.
Good night.
Good night all of you.
Good night. आता इकडे जायचं झोपते आम्ही.
हां, आता त्याला मी सांगितलं पण नाही चेअर जाग्यावर ठेव, पण तरी स्वतः चेअर जाग्यावर नेऊन ठेवली.
ऐ बँकेत आपल्याला आतर ग
पांघरून देऊ तुला?
पांघरून घे मला.
तू झोप ना मग.
तू झोप नाही इथं.
मी झोपते ना, तू झोप ना आधी. मी तिकडची किचनची लाईट, बेडरूमची लाईट ते सगळं बंद करून येते ना.
हा
हम्म? चालेल ना?
हा बंद कर.
हां, झोप आता.
आणि लाईट बंद कर ग. आई
हम्म.
बँकेत आतरलं आपल्याला.
अंथरत नाही रे बाय, ब्लँकेट अंगावर घ्यायचा.
पांघरून पांघरून घे.
बरं, झोप.
कुठं नाही आणि
हं, झोप ना तू खाली, झोप.
तुला पण ना
हो,
झोप.
झोपला ना?
तुला झोप तुला.
हो, झोपायचं ना मला पण. मी आले हा, तिकडचे लाईट्स ऑफ करून आले हा. वगैरे टाकून झाल्यानंतर एक तासाने परत बघा झालं, जरा वेळ झोपून झालं इकडं. आता चाललो बेडरूममध्ये.
पाच मिनिटं भेट पाहिजे.
एक तास झोपी लावण्याचा प्रयत्न केला पण शेठ काही झोपले नाही. शेठचाच <laughs> आणि आता परत सगळं अंथरूण वगैरे उचलून ठेवलं. आता परत चाललो आम्ही बेडरूममध्ये झोपायला. आणि आता तिकडे गेल्यावर पण दोन तास अजून असंच चालू आहे. चला आता लाईट बंद करून टाकते आणि याला परत झोपी लावते शांत. <laughs> सकाळी सहा वाजता उठलाय, त्याच्यानंतर अजून झोपला नाही. चेहरा बघायचा. <laughs> टाइमपास चाललाय नुसता, नुसता टाइमपास है ना. उठा. चला आता परत अंथरूण उचललंय ना, आता परत चाललो बेडरूममध्ये झोपायला. चल ब्लँकेट घे, उचल, चल लवकर, चल लवकर.
नाही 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 इथे झोपायचं मला.
हा मग झोप तुम्ही, चालले बाय. हम्म, चला दाखव तुझा चेहरा दाखव.
ही बघा.
याच्याकडे बघून वाटतंय का हा झोपेल? बघू इकडे बघ, वरती बघ. <laughs> चला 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 चला. लाईटी बंद केल्या तरी दोन तास हा काय टाइमपास केल्याशिवाय झोपणार नाही.
आई
कुठं गेला विहान?
काय?
चल झोपायला.